परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 2 September. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. हरिबुद्धी म्हणजेच आत्मबुद्धीची भावना ठेवून जप करणारा नामधारक दुर्लभ आहे असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. याचे कारण ज्ञानेश्वर महाराजांना निश्चित माहीत आहे की naam घेत असताना देहबुद्धी सोडून naam घेणे सर्वसामान्यांना अवघडच जाते आणि देहबुद्धी बाजूला सारली तर मात्र नामस्मरण सहज सुलभ आहे. मी अनेक वेळा प्रयत्न केला की naam घेत असताना स्वतःला देखील विसरायचे. देहाचे स्मरण, विषयांचे स्मरण, संसाराचे स्मरण नको. naam घेत असताना ऑफिसमध्ये आज काय काम करायचे याचे स्मरण नको. naam घेत असताना कालच्या घटना आठवायच्या नाहीत. खूप वेळा प्रयत्न केला तरी फक्त नामातच लक्ष राहणे किती अवघड आहे याचा अनुभवही घेतला. हरिबुद्धी जपणारा दुर्लभ नर आपण होऊ शकतो का असा विचार केला. तशी भावना धरली आणि माझ्या लक्षात आले की हे खरेचच अवघड आहे. मात्र नंतर नंतर असे जाणवायला लागले की आपल्याला प्रयत्नांनी हे जमू शकते. अवघड असले तरी हे प्रयत्न साध्य आहे. यात कष्ट अशासाठी आहेत की संसार आपल्या अंतःकरणात खोलवर रुजलेला आहे, तो बाजूला काढण्यासाठी कष्ट पडतात. नंतर असे लक्षात आले की संसार करत असताना संसाराचे जर विशेष वाटू दिले नाही, म्हणजे आपल्या हातून कोणतेही काम झाले तरी ते काम करण्याचा विशेष अभिनिवेश धरायचा नाही, तर आपल्या अहंतेपर्यंत खोल संसार जाऊन पोहोचत नाही. घरदार, मुलं माणसं यांचा अभिमान फार नाही धरायचा. असा प्रयत्न केला की आपल्या कार्यकर्तृत्वाचा अभिमान, संपत्तीचा अभिमान लक्षातच ठेवायचा नाही. आता हरिबुद्धीने naam घेता येते का? तर पूर्वी जे अवघड वाटत होते ते आता थोडे सोपे वाटू लागले. व्यवहारात वर्तन करत असताना, वागत बोलत असताना त्या त्या गोष्टीचा अहंकार वाटू द्यायचा नाही आणि या सर्व गोष्टी अंतःकरणात खोल जाऊ द्यायच्या नाहीत. तिथे एक हरीच सुप्रतिष्ठित करायचा, सद्गुरू पावलेच सुस्थापित करायची. या अभ्यासाने हरिबुद्धीमुळे नामजप करणे अधिक सोपे वाटू लागले.
एरवी नामस्मरण करताना एकदम हरिबुद्धी कशी आणणार? तसे प्रपंच करत असताना अंतःकरणात हरी असेल तर मग नामाच्या वेळी देखील हरिबुद्धीच राहील. एकदम कोडे उलगडल्यासारखे होते. हरीच्या स्मरणात प्रपंचातील सर्व गोष्टी सांभाळाव्यात, मग प्रपंच सहज व्हायला लागतो आणि नामस्मरणासाठी बसल्यावर तो हळूहळू बाजूला सारता येतो. निश्चयपूर्वक हरिबुद्धी ठेवून प्रपंचात राहता आले तर नामस्मरणाच्या वेळेला हरिबुद्धीने नाम घेण्याचा प्रयोग जास्त यशस्वी व्हायला लागतो. मग नाम घेता घेता मनरहितता, निर्विचारता प्रत्ययाला येऊन उन्मनी स्थिती, परमात्म्याशी हरीशी एकरूपता साधू शकते. मी खात्रीने तुम्हाला सांगतो की हे नक्की जमते. आत्ता या क्षणाला आपण संकल्प करू की आत्तापर्यंत जे घडले ते घडले. समजा प्रपंच देहबुद्धी बळकट धरून केला, ठीक आहे. आत्ता या क्षणाला निश्चय करू की हरिबुद्धीनेच प्रपंच करेन. माझा सगळा प्रपंच, घरदार, गाडीघोडा, बंगला, शेतीवाडी, मुलंबाळं, पतीपत्नी, नातवंड हे सर्व असूनही मी हरिबुद्धीनेच असेन, आत्मबुद्धी राखूनच प्रपंचात असेन. अशा दृढ संकल्पाने प्रयत्न केला तर नामस्मरणाने हरिमयता लाभते आणि जीवन हरिरूप होऊन जाते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.